मी शोभा पवार, पंगतमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मटन चाप फ्राय. त्यासाठी इथे मी चाप बॉईल करून घेतलेले आहेत. 3 ते 4 शिट्ट्या करून शिजवून घ्या चाप. बेसन घेतलेले आहे अर्धी वाटी, एक अंड फोडून फेटून घेतलेलं आहे, कॉर्नफ्लॉवर आहे 1 चमचा, 1 चमचा आलं लसूण पेस्ट घ्यायची आहे, मीठ चवीनुसार, चाट मसाला अर्धा चमचा, हळद अर्धा चमचा, 1 चमचा धने पावडर, 1 चमचा काश्मीरी मिरची, 1 चमचा लाल तिखट, थोडासा हा फूड कलर आहे, हा ऑप्शनल आहे, व थोडीशी कसुरी मेथी. आता सुरुवातीला हे सर्व मसाले आपण चापला लावून घ्यायचे आहेत. बेसन घालूया. बेसन सगळं घालायचं नाहीये, थोडंसंच घालायचं आहे, लागेल तसंच घालायचं आहे बेसन. कॉर्नफ्लॉवर घालूया, आलं लसूण पेस्ट घालूया व जे सर्व मसाले आहेत ते घालून घेऊया. त्यानंतर लगेचच फोडलेला अंडा जे आहे ते घालून घेऊयात. आता हे सर्व मसाले चापला लावून अर्ध्या तासासाठी मुरायला ठेवून द्यायचं आहे. अर्ध्या तासानंतर चाप तळून घ्यायचे आहेत. जर तुम्ही घाईमध्ये असाल तर चाप लगेच तळू शकता. आता इथे चाप मुरायला ठेवलेले आहेत, तोपर्यंत आपण चाप सोबत खाल्ली जाणारी हिरवी चटणी बनवूया. त्यासाठी इथे मी भाजलेले चण्याची डाळवं घेतलेले आहे, थोडीशी कोथिंबीर, अर्धा टोमॅटो, थोडंसं आलं, 4 ते 5 हिरव्या मिरच्या व 10 ते 12 लसूण पाकळ्या. आता हे सर्व आपण मिक्सरला बारीक वाटून घेऊयात. तुम्ही बघू शकता आपली चटणी तयार आहे. आता आपण चाप फ्राय करून घेऊयात. या चटणीमध्ये आपल्याला थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे व थोडंसं लिंबू पिळून घेऊयात. इथे कढईमध्ये तेल चांगलं तापून घेतलेलं आहे. चाप फ्राय करूया. हे बघू शकता आपले चाप फ्राय करून झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊयात व अशाच पद्धतीने बाकीचे चाप फ्राय करून घेऊयात. मटन चाप फ्राय तयार आहे. तुम्ही सुद्धा करून पहा व तुमच्या कमेंट्स मला नक्की कळवा. धन्यवाद.